गंगापूर शहरातराजकीय भूकंपाची. ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख अविनाश पाटील भाजपमध्ये प्रवेश. गंगापुरात उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. गंगापूर तालुक्यातील राजकारणात मोठी खळबळ उडवणारी घटना. शिवसेना उद्धव ठाकरे गटचे उपजिल्हाप्रमुख आणि गंगापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांनी आज भाजपात जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश आमदार प्रशांत बंब यांच्या उपस्थितीत झाला असून यामुळे उद्धव ठाकरे गटाला गंगापूर तालुक्यात मोठं खिंडार पडलं आहे. गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीला विशेष महत्त्व प्राप्त झालं असून उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की येणाऱ्या गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत अविनाश पाटील यांना भाजपकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे गंगापूरमधील राजकीय समीकरण पूर्णतः बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपात प्रवेशानंतर अविनाश पाटील यांनी म्हटलंय, भाजपाच्या कार्यकर्त्यांमुळं या प्रवेशामुळं काही नाराजी तर काही उत्साह निर्माण झाला असून गंगापूरमधील नगरपरिषदेच्या निवडणुकीचं वातावरण आजपासूनच तापलं आहे. भाजपमध्ये प्रवेश. शिवसेना उद्धव ठाकरे गटचे उपजिल्हाप्रमुख आणि गंगापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांनी आज भाजपात जाहीर प्रवेश केलाय. प्रवेशमध्ये कांता टेमकर, संतोष जोशी, श्रीलाल गायकवाड, अजित अर्जुन राजपूत, गणेश राजपूत, गोविंद वल्ले, किराणा वल्लो, रमेश वारकरी भोसले यांनी प्रवेश केला आहे. गंगापूरचं राजकारण आता नव्या वळणावर. भाजपाच्या रणनीतीला बळ मिळणार तर उद्धव गटात नाराजीचे सूर.